नमस्कार मित्र हो, बघू शकता ही आपली केळीची बाग आहे. आज आपण केळीचे पानं आणि पिल्ले छाटणी करत आहोत. ही अशी जी वाळलेली पानं आहेत, झाडाची 4-5 जी पानं आहेत वाळलेली पिवळी झालेली पानं कट करत आहोत आणि आपण असे एक लाईन सोडून एका लाईनमध्ये टाकत आहोत. ही आपली केळीचे घड आहे. बघा चिखल पुष्कळ झालेला आहे, तरी पण आपण हे काम करून घेत आहोत. जवळपास या बागेला 9 महिने झालेले आहेत, 9 9.5 महिने झालेले आहेत. 15 डिसेंबरची लागवड आहे. आतापर्यंत आपण 2 फ्रूट केअरचे स्प्रे केलेले आहेत त्या घडाला. पाय चालतासुद्धा येत नाही, वर्कर काम करत आहेत पुढे, असे असे करत आहेत. हे बघा, हे आहे असे, हे न कापलेलं झाड आहे आणि हे जे आहे ते कापलेलं झाड आहे. पाण्याचं प्रमाण जास्त झाल्यामुळे आणि थोडासा <laughs> भाव पण कमी आहे सध्याला. आपली केळी आणखी 2 महिन्यानंतर काढणीला येईल, बघू काय भाव लागेल ते. बघू शकता हा न काढलेला एरिया थोडासा हे दिसत आहे आणि हा इकडे साफ केलेला एरिया, म्हणजे थोडासा वारं लागेल आणि थोडीशी केळांची साईज वगैरे थोडीशी वाढ होईल. बघू शकता हे घड 1 2 3 4 5 6 7 8 9 10 फणीचं घड आहे हे. आणखी याच्यामध्ये पुष्कळ मोठी वादी वाढेल ह्याची. नॉर्मली ही अशी झाली आहे. आता तरी ते जवळपास एखादा एक महिना झाला असेल याला येऊन, त्याची येण होऊन एक महिना झाला असेल. जस्ट आता तोडलेले कमळ आहे, त्यामुळे याच्यामधून पाणी गळत आहे. बघू शकता हा 1 2 3 4 5 6 7 8 9 फणीचा आहे. आपण ह्याला परत असं पण बांधणार आहोत झाडाला धरून, जे की झाड खाली पडू नये म्हणून.
कुठं पाठी त्या पाठवा.
साफसफाईचं काम चालू आहे.
हा त्याचं केळी पाठवून द्या सरकारला.
पाणी बघा शेतामध्ये किती पाणी दिसते.
आम्ही बी बघा साहेब, तुम्ही
<laughs>
पाठवून द्या. ते माळा तसंच पाठीत नंतर उभा टाकाल नाही कोणी बी.